बातमी आणि बरंच काही मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अनिल परब आणि कृती समितीची बैठक संपलेली आहे. या घडीला महत्त्वाची बातमी येते आहे. ही बैठक पाच वाजता नियोजित होती, मात्र ती साडेसहा नंतर सुरू झाली. अनिल परब परिवहन मंत्री आणि कृती समितीची एसटी संपासंदर्भातली ही बैठक होती. संपासंदर्भात अनिल परबांनी ही बैठक घेतली होती. कसा तोडगा काढता येईल या संदर्भातली बैठक होती. Sadabhau Khot बोलतायत, थेट प्रक्षेपण. दरम्यान या बैठकीमध्ये तोडगा निघू शकलेला नाही असं Sadabhau Khot यांनी स्पष्ट केलेलं आहे.
कामगार आज त्या ठिकाणी त्या मैदानामध्ये आहे. अजून वेगवेगळ्या रस्त्यामध्ये अडकलेले अजून असंख्य लोक त्या ठिकाणी थांब. ज्यावेळी महाराष्ट्रातला सगळा कर्मचारी संपावर जातो स्वतःहून, त्यावेळी त्याच्या पोटात काहीतरी भुकेची आग असेल ना, अरे ती भुकेची आग आम्ही शांत करायला पाहिजे की नाही? आणि म्हणून मी सरकारला विनंती करतो की त्याच्या पोटातली भुकेची आग मस्तकात जाऊ देऊ नका. सगळे प्रश्न बंदुकीच्या टोकावर नाहीत सुटत, सगळे प्रश्न दडपशाहीवर ते नाहीत सुटत. कारण प्रश्न हे त्या समोरच्या माणसाचा जाणून घेऊन त्याची भूक काय आहे, ती कशी शांत करायची याचा विचार केला तर निश्चितपणानं मार्ग निघू शकतो.
परंतु हा मार्ग काढण्याचा आता कोर्टामध्ये गेलेला आहे, कारण हायकोर्टानं सांगितल्यानुसार समिती नेमलेली आहे आणि त्यानुसार राज्य सरकार देखील संपूर्ण बाजूने आहे.
मला एक कौतुक वाटतं सगळ्या व्यवस्थेचं. कोर्टानं सांगितलं बारा आठवड्यात, तुम्ही उद्या सकाळी निर्णय घेतलो, कोर्ट म्हणेल का काय राव एवढं कसं काय जलद निर्णय घेतला, असं काय कोर्ट म्हणेल का? कोर्ट जेवढा पाहिजे तेवढा लवकर निर्णय घ्या. कोर्ट असं म्हणणार नाही की लवकर का निर्णय घेतला, आता घेतला तरी चालतोय ना. पण आम्हाला काय झालेलं आहे की आम्ही कोर्टाकडे बोट दाखवलं की मग विषय सगळा संपला असं नाहीये. आपल्या जबाबदारी असतात. मी काय काळ मंत्री राहिलेलो होतो. अरे लोका पुढं आली, मागणी घेऊन आली तर त्याला सामोरे जायचं असतं आणि त्यांचे प्रश्न जाणून घ्यायचे असतात.
भाऊ, आज आप लोगों की बैठक हुई, क्या बैठक में निष्कर्ष निकला और क्या अभी आंदोलन जारी रहेगा क्या?
अभी बैठक जो हमारी जो संपन्न हुई इसमें कर्मचारी भी हमारे साथ थे और हमारी जो मांग थी वो मांग कि वो जो एसटी महामंडल के जो कर्मचारी जो है ये सब कर्मचारी शासन में उसका विलीन होना चाहिए, ये मांग हमने उनके सामने रखी. दूसरी बात हमने रखी कि उनको वेतन श्रेणी बहुत कम है. जब तक ये कर्मचारी गवर्नमेंट के शासन में विलीन नहीं हो सकते तब तक उनको वेतन श्रेणी लागू क्या करेंगे उसके बारे में चर्चा हो गई हमारी. और जिसके ऊपर कानून के बाजू गुन्हे दाखिल किए उसके बारे में हमने उनके साथ बात की है. तो कल मैंने हमें ऐसा तय किया है कि दो विरोधी पक्ष नेते और कई मजदूर फिर बैठक होगी, उसके बाद आगे का निर्णय क्या लेना है तो हम लेंगे.
तब तक क्या बैठक चालू रहेगी?
हाँ?
तब तक क्या तब तक क्या
और तब तक आंदोलन चालू रहेगा. गांव-गांव का जो एसटी महामंडल का जो कामगार है, मजदूर है, वो सब में शामिल है, वो अभी काम पे नहीं जाएगा.
परिवहन मंत्री अनिल परब आणि कृती समितीतली बैठक ज्यात तोडगा निघू शकलेला नाही. उद्या पुन्हा बैठक होणार आहे. उद्या पुन्हा बैठक होईल, त्यामध्ये दोन विरोधी पक्षनेते असणार आहेत, काही कर्मचारी असणार आहेत जे संपात सहभागी आहेत. Sadabhau Khot यांनी ही माहिती दिलेली आहे. काय मागण्या त्यांनी परिवहन मंत्र्यांसमोर ठेवल्या त्याविषयी ते बोललेत. आता आपण बघूयात दिवसभरातल्या एसटी संपासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या. पहिली बातमी, राज्यभर सुरू असलेलं आंदोलनाचं वादळ मुंबईत आलं. सकाळपासून एसटी कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानावर आंदोलन केलं. दुसरी बातमी ती म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांच्या तीव्र आंदोलनानंतर तोडगा काढण्याकरता परिवहन मंत्री अनिल परब आणि महत्त्वाची समिती यांची बैठक झाली. मात्र या बैठकीमध्ये तोडगा निघू शकला नाही. उद्या पुन्हा तोडगा काढण्यासाठी बैठक होतीये. तर तिसरी महत्त्वाची बातमी म्हणजे संपकरी अनेक एसटी कर्मचाऱ्यांवर आज सुद्धा निलंबनाची कारवाई झाल्याची माहिती आहे.